अनंत चतुर्दशी या वेळेतच करा गणपती बाप्पांचे विसर्जन. गणपती गणपती बाप्पांचे ज्येष्ठा गौरीचे आगमन आपण सांगितलेल्या शुभमुहूर्तावर केले असेलच, त्याचबरोबर ज्येष्ठा गौरीचे विसर्जनही आपण शुभमुहूर्तावर केले असेल. आता गणपती बाप्पांचे विसर्जन शुभमुहूर्तावर करा व त्यांचे शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन हे अनंत चतुर्दशी दिवशी केलं जातं. आता हा अनंत चतुर्दशी ही तिथी सुरू होते ती पाच सप्टेंबर शुक्रवारी उत्तर रात्री तीन वाजून पंधरा मिनिटापासून ते सहा सप्टेंबर शनिवारी उत्तर रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत या अनंत चतुर्दशी तिथी तिथी सुरू होते. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण ज्यावेळेस अनंत चतुर्दशी आहे त्यावेळेतच आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. पण त्यामध्ये उगवती अनंत चतुर्दशी कधी आहे? उगवती अनंत चतुर्दशी सूर्याला धरून जी असते ती सहा टप सप्टेंबरला शनिवारी अनंत चतुर्दशी तिथी आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. त्याचे काही शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सहा सप्टेंबरला सकाळी सूर्योदय जो आहे तो सूर्योदय हा सकाळी सहा वाजून एक मिनिटाने होत आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एक मिनिटाने होतो आहे. तर त्यातला जो पहिला शुभमुहूर्त आहे तो पहिला शुभमुहूर्त सूर्योदयापासून म्हणजे सहा वाजून एक मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंतचा हा पहिला शुभमुहूर्त आहे. त्यांना सकाळी लवकर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे त्यांनी या शुभमुहूर्तावर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. दुसरा शुभमुहूर्त आहे तो सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनटं ते अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंतचा दुसरा शुभमुहूर्त आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त, जो अभिजित मुहूर्त आहे त्या अभिजित मुहूर्ताला कोणत्याही वाईट काळ काळाचं परिणाम होत नाही आणि अभिजित मुहूर्तावर आपण विसर्जन केलेलं उत्तम. अभिजित मुहूर्त हा सर्वात शुभ मुहूर्त असतो. तर तो सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनटं ते बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंतचा अभिजित मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरी चालेल. तिसरा शुभ मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून चौदा मिनिटापर्यंत. ज्यांना उशीर होणार आहे त्यांनी दुपारच्या मध्यान्हीच्या वेळेतसुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरी चालतं. तर चौथा जो शुभ मुहूर्त आहे तो दुपारी चार वाजून सात मिनटं ते रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनटं म्हणजे चतुर्दशी तिथी संपेपर्यंत एक वाजून त्रेचाळीस मिनटापर्यंत हे रात्री आपण श चौथा शुभ मुहूर्त त्या दिवशी आपण विसर्जन केलं तरीसुद्धा चालेल, आपण विसर्जन करू शकता. राहुकाळ आणि यमगंट पाळणाऱ्यांसाठी राहुकाळ हा सकाळी नऊ वाजून दहा मिनटं ते दहा वाजून चव्वेचाळीस मिनटापर्यंतचा राहुकाळ आहे आणि यमगंट हा तीन वाज दुपारी तीन वाजून पंधरा मिनटं ते दुपारी चार वाजून सहा मिनटापर्यंतचा यमगंट आहे. जे राहुकाळ यमगंट मानणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आहे, त्यांनी या वेळेत गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये. शक्यतो गणपती बाप्पा आपण सायंकाळी पाच ते सात या दरम्यान विसर्जन करत असतो. सायंकाळी आपण दुपारचं जेवण झाल्यानंतर, विश्रांती झाल्यानंतर आपण पुन्हा आंघोळी करायची आहे. स्नान करून विसर्जनाचा विधी, त्याचा माझा सेपरेट व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर विसर्जन करताना आपण संध्याकाळी आपण विसर्जन करायचं असतं आणि संध्याकाळी मग आपण गणपती बाप्पांचं विधिवत पद्धतीने विसर्जन करून मग आपण त्यांना नदीला किंवा पाण्यामध्ये आपण विसर्जन करायचं आहे. तर चौथा शुभ मुहूर्त जो आहे तो दुपारी चार वाजून सात मिनिटापासून तो सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा तारखेला सूर्यास्त हा सायंकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटापर्यंतचा सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनिटापर्यंत हा सूर्यास्त आहे आणि त्या सूर्यास्तापर्यंत आपण हे चार वाजून सात मिनिटापासून हा चौथा मुहूर्त आहे तो आपण करायचा आहे आणि या वेळेत आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यास उत्तम. तुम्हाला जर वेळ असेल तर रात्री चतुर्दशी तिथी संपेपर्यंत म्हणजे रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत जरी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं, ज्यांना उशीर होणार आहे त्यांच्यासाठी, तर त्यांनी या शुभ मुहूर्तावर सुद्धा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि गणपती बाप्पांना आपण शिदोरी देऊन त्यांना निरोप द्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आपण विनवणी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांचं विसर्जन या सांगितलेल्या मुहूर्तावरच करा आणि गणपती बाप्पांना निरोप द्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.